आपण आलो the Cocoa cloud, तर यांच्याकडे बऱ्याच प्रकारचे आईस्क्रीम आहेत आणि आपण बघणार आहोत कुठल्या कुठल्या प्रकारचे आईस्क्रीम आहेत. तर चला, आतमध्ये पूर्ण माहिती घेऊयात.
The Cocoa Cloud आम्ही दरवेळेस येतो. इथली टेस्ट खूप अमेझिंग आहे. The triple चॉकलेट बाऊल पण खूप छान आहे. Must visit. Triple chocolate आणि रेड वेल्वेट.
आपल्याकडे भरपूर प्रकारचे आईस्क्रीम्स आहेत आणि ट्वेंटीपासून आपल्याकडे चालू आहेत आईस्क्रीम्स आणि कुल्फीसुद्धा आहे आपल्याकडे. अजून चॉकलेट बाऊल आहे, तसंच वफल आहे, वफल सँडविचमध्ये मिळतात. आपल्याकडे मिनी पॉप्स आहेत आणि आपल्याकडे हॉट ब्राउनी आहे, hot brownie with ice cream पण आहे, कोल्ड कॉफी आहेत. आणि हे खाण्यासाठी आपल्याकडे बरेच लांबून कस्टमर्स येतात आणि आपल्याला आपली टेस्ट खूप छान असल्यामुळं आपल्याकडे आहे ना भरपूर लोक खूप लांबून लांबून ट्राय करण्यासाठी आपल्याकडे येतात.
आणि किती वाजेपर्यंत चालू असतात, किती वाजता ओपन करतात?
आणि आपल्याकडे एक अ, दुपारी दोन वाजता, दोन ते रात्री आपण एक वाजूसपर्यंत इकडे असतो.
कुठे यायला लागतं कस्टमरला इथं?
अ, इकडे संघर्ष चौक, अ, संघर्ष चौक Chandan Nagarमध्ये आपलं the Cocoa Cloud हे शॉप आहे, तर नक्की तुम्ही व्हिजिट करा. Thank you.
मैं यहाँ पे Cocoa Cloud में आई थी और स्ट्रॉबेरी चॉकलेट ऑर्डर किया था and it is really very good. You must definitely try it. Better than any other strawberry chocolate I tasted.
आज तुम्ही हे घेतलं का आईस्क्रीम? अगं आईस्क्रीम घे ना. बर बर.
काय घेतले तुम्ही?
वॉफल घेतलंय. माझं पर्सनली फेवरेट वॉफल आहे. क्लासिक चॉकलेट मिनी पॉप खूप छान आहे, माय फेवरेट आहे.
आणि हमेशा येता काय तुम्ही?
हो, खूप वेळा आले. Thank you.